माझ्या प्रत्येक गृहिणीला एक स्मार्ट सुगरण बनवतील अशा काही टिप्स. केस पांढरे होत असतील तर कढीपत्त्याची पेस्ट दह्यात मिक्स करून केसांच्या मुळांना लावले तर केस पांढरे होण्यापासून थांबतात. बदाम तेलाने चेहऱ्याची मालिश केल्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहऱ्याचे सौंदर्य अधिक खुलायला लागते. मुलतानी माती पाण्यात भिजवून त्याचे मिश्रण चेहऱ्यावर लावल्यामुळे चेहरा सुंदर दिसू लागतो, तसेच त्वचा देखील तजेलदार दिसू लागते. पुस्तकांच्या कपाटामध्ये बकुळीची फुले ठेवावीत, त्यामुळे झुरळ किंवा मुंग्या होत नाहीत आणि पुस्तकांना देखील छान सुगंध येतो. दालचिनी चावून खावी, यामुळे तोतरे बोलणे कमी होते. उलटी होत असेल तर पाण्यात लवंग उकळून ते पाणी प्यावे, त्यामुळे उलटी लगेच थांबते. तोंडात फोड आल्यास दुधाची साय किंवा मध त्या जागी लावा, लगेच आराम मिळतो. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. पायामध्ये काटा घुसला असल्यास त्यावर खोबरेल तेलाचा थेंब सोडावा, यामुळे काटा लवकर बाहेर निघतो. जर तुमचे वजन वाढत नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंद यामुळे हळूहळू वजन वाढायला लागेल. एक कप पाण्यात दोन चमचे मध टाकून सकाळ संध्याकाळ पिल्यामुळे जुन्यात जुनी सर्दीसुद्धा निघून जाते. सुक्या कोथिंबीरच्या तीन ते चार बिया चघळल्याने उलटी बंद होते. जेवल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये, यामुळे पचनक्रिया बिघडते तसेच गॅसची अपचनाची समस्या निर्माण होऊ शकते. यासाठी जेवणाच्या अगोदर अर्धा तास पाणी प्यावे आणि जेवल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी प्यावे. बऱ्याच महिलांना कंबरदुखीचा खूप जास्त त्रास होतो, यासाठी मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून या तेलाने कमरेवर मसाज करावे, यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. हिरवी मिरचीचा ठेचा जशास तसा हिरवा राहण्यासाठी हिरवी मिरची भाजून न घेता तशीच कच्ची मिक्सरला बारीक करून घ्यावी आणि नंतर फ्राय करून घ्यावी, यामुळे ठेच्याचा रंग आहे तसा राहतो. रोज रात्री इलायची खाल्ल्यामुळे जाडेपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शनची समस्या सुद्धा कमी होते. मुलांची उंची वाढत नसेल तर शंखामध्ये रोज रात्री पाणी भरून ठेवावे व सकाळी उपाशीपोटी मुलांना हे पाणी प्यायला द्यावे, याने बराच फरक पडतो. तसेच हा उपाय सलग तीन महिने केला तर तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. उतार वयामध्ये शरीराला शक्ती देणारे पदार्थ नक्कीच खायला पाहिजेत, जसं की तूप, अंजीर, हरभरा डाळ, गूळ, खजूर असे पदार्थ नक्कीच आहारात असायला पाहिजेत. आपल्या रोजच्या आहारामध्ये एक टोमॅटो असणं खूप आवश्यक आहे. रोज एक टोमॅटो खाल्ल्यामुळे किडनी स्टोनची समस्या कधीच होत नाही. बऱ्याच वेळेला इडली डोशाचे पीठ आपल्याकडून शिल्लक राहते आणि ते दुसऱ्या दिवशी ठेवले तर आंबट होते. हे टाळण्यासाठी इडली डोशाचे पीठ उरले उरल्यावर त्यात एक खाऊचे पान ठेवा ठेवावे, यामुळे पीठ आंबट होत नाही. बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ असल्यास खरखर असा आवाज येतो, यासाठी गुळाचा एक बारीक खडा ठेचून त्यात थोडी हळद मिक्स करावी आणि त्याची बारीक गोळी बनवून जिभेवर ठेवून चघळावी, यामुळे छातीतील कफ कमी होतो.
ताप आल्यावर तो कमी करण्यासाठी मनुके खूप उपयुक्त ठरतात. त्यासाठी पंचवीस ते तीस मनुके रात्री भिजत घालावेत आणि ते बारीक कुस्करून त्यात लिंबाचा रस घालून ते सकाळी खावे. यामुळे ताप कमी होतो. अचानक शरीराच्या कुठल्या भागामध्ये लचक आली असेल तर त्यावर गरम पाण्याचा शेक न देता बर्फाने शेक द्यावा, सूज लगेच कमी येते. कधी कधी पायाच्या पोटऱ्या खूप दुखायला लागतात. अशा वेळेला कोमट पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून पाण्यामध्ये वीस ते पंचवीस मिनिटे पाय बुडवून ठेवावेत. सकाळी उठल्याबरोबर लगेच थंड पाणी पिऊ नये, हे शरीराला खूप हानी पोहोचवू शकते. यासाठी सकाळी कोमट पाणी पिणे हे शरीराला खूप फायद्याचे आहे. मैत्रिणींनो, आजच्या टिप्स कशा वाटल्या आणि अशा छान छान टिप्स आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सुंदर माझं घर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.